लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रजनी आणि तिच्यासोबत मात्र आता कला दोघीजणी मिळून घरातल्या सामानाची यादी बनवत असतात. तर आता कुठलं कुठलं सामान लागणार आहे हे मात्र रजनी तिला सांगत असते आणि रजनी म्हणते की गूळ पण लिही, तेव्हा मात्र कला म्हणते गूळ आहे घरामध्ये. तर तेव्हा मात्र रजनी म्हणते हो का, बरं. त्यानंतर ते सांगते की आता अद्वैतची कॉफी पण लिही. तर तेव्हा मात्र कला म्हणते हो लिहिली आहे ना. तर मात्र आता रजनीला काही हसू आवरत नाही, ती म्हणते हो का, लिहिली आहे का, आपल्या माणसाची पहिलीच लिहिली वाटतं. तर त्यावर कला म्हणते असं काही नाही आहे काकी, हे बघा ना तुम्हाला इडली आवडते तर इडलीचा रवा मी सगळ्यात आधी लिहिलेला आहे. तर तेव्हा मात्र रजनी म्हणते अगं मी काय तुला चिडवत नाही आहे, पण तू घरातल्या सगळ्यांची काळजी अगदी मनापासून घेते हे बघून मला आनंद झाला. तर मात्र आता कलाही थोडीशी हसू लागते. इकडे मात्र नैना तिथे बसून फोन आपला चालवत असते आणि मध्येच ती म्हणते आणि माझ्या रूममध्ये मेकअपची लिस्ट आहे ती सुद्धा घेऊन जा आणि ती त्या शॉपकीपरला दे आणि त्याला सांग अजिबात कुठलंही माझं मेकअपचं सामान चेंज करू नको. त्यानंतर मात्र आता कलाला काही सुचत नाही हिचं काय चाललेलं असतं. त्यानंतर ती म्हणते की मला ब्राऊन राईस पण पाहिजे आहे तोली. तर तेव्हा मात्र रजनी काकू म्हणतात म्हणजे कुठला गं, तर तेव्हा त्या सांगू लागतात की आपल्या रघुच्या शेतातला घेऊया, तो चांगला आहे. तर मात्र इकडं कलाला विचार पडतो की ताईचं नक्की चाललंय तरी काय. तर इकडे आता पुढे नैना म्हणते त्याला सांग की माझं सामान अजिबात चेंज झालेलं मला आवडणार नाही आणि ह्यामध्ये तेलसुद्धा लिही, माझं डोकं दुखतं. म्हणून ती असं खूप काही काही ब्रँडेड सामान आणायला सांगते. आता कला मात्र होकार देऊन तिथनं सामान आणायला निघते आणि इकडं आशा रस्त्याने पापड द्यायला चाललेली असते. तेवढ्यात मात्र रोहिणीची कार समोरनं येते आणि ती ड्रायव्हरला थांबवायला लावते आणि आता रोहिणी कारमधनं उतरते आणि तिला बघताच मात्र ती तिला नमस्कार करते. इकडे मात्र आता कशी आहे विचारतात तर तेव्हा ते म्हणते ठीक आहे आणि लगेचच आपल्या पिशवीमध्ये हात घालून बघते आणि म्हणते हे काय पापड, आता काय पापड वगैरे वाटतं. तर तेव्हा ती सांगू लागते हो जरा तुम्हाला माहितीच आहे आमच्या घरची परिस्थिती. तेव्हा ती म्हणते हो सगळं माहीत आहे, म्हणूनच तर तुम्हाला ऑफर दिली होती ना आणि तुम्ही ती नाकारली. जर ही ऑफर केली असती तर तुमचं कर्ज फिटून तुम्ही आरामात खाल्लं असतं. तर तेव्हा मात्र ती म्हणते माफ करा पण आता मला असं काही करायचं नाही. तर पुढे ती म्हणते अहो असं कसं, मी तर तुमच्या मुलीची सासू आहे ना. तर हे म्हटल्यावर मात्र ती थोडीशी घाबरते. पुढे ती म्हणते घाबरू नका हो, मी तुम्हाला पापडच्या चांगल्या ऑर्डर देईल, पण माझ्या शब्दासाठी चांगल्या बनवायच्या बरं का, क्वालिटी पण चांगली पाहिजे. तर तेव्हा आशा खुश होते आणि ती म्हणते हो हो मी देईल, क्वालिटी पण चांगली देईल, असं म्हणून रोहिणी तिथनं निघून जाते. इकडे मात्र कला रिक्षाची वाट बघत उभी असते आणि तेवढ्याच समोरनं रिक्षा येते आणि त्याचबरोबर दुसरीकडे तिचे बाबासुद्धा गाडी ओढत असतात आणि कला रिक्षात बसते आणि चांदेकर मेन्शन म्हणून सांगते. अचानक रिक्षा पुढे गेल्यानंतर तिला तिचे बाबा दिसतात आणि ती रिक्षावाल्याला रिक्षा मागे घ्यायला सांगते. रिक्षा मागे घेतल्यानंतर तिला कन्फर्म आपलेच बाबा आहे हे लक्षात येतं.
त्यामुळे ती आता फोन करते आणि बाबा इथे कसा हा विचार करत असते. तेवढ्यात बाबांना फोन आला म्हणून बाबा पण फोन उचलतात आणि इकडे आता कला विचारू लागते, बाबा कुठे आहात तुम्ही? तर तेव्हा ते सांगतात, अगं हे काय मी आपल्या मिसळीच्या स्टॉलवरच आहे, असं वगैरे ते बोलू लागतात. तर तेवढ्यात मात्र कला त्यांच्याशी बोलत बोलतच रिक्षातनं उतरते आणि बाबा विचारतात, काय गं पण कशी काय आठवण काढलीस? तर ती म्हणाली की नाही, मला तुमची आठवण येत होती ना म्हणून फोन केला. आता हे ऐकल्यावर मात्र बाबाही तिच्याशी बोलू लागतात. पण बोलता बोलता मात्र कला रिक्षातनं उतरून अगदी बाबांच्या जवळच जाऊन पोचते. परंतु बाबांचं लक्ष नसतं आणि बाबा तिच्याशी प्रेमाने बोलत असतात आणि विचारतात, पण पोरी तुझ्या आवाजाला काय झालं? तर तेव्हा मात्र ती काही उत्तर देत नाही आणि लगेचच समोर तिला आपले बाबां दिसतात आणि बाबांना सुद्धा कला दिसते. त्यामुळे मात्र आता ते म्हणतात, तू इथं? तेव्हा ती विचारते, हे काय चाललंय बाबा, तुम्ही ही गाडी का ओढता आहे? तर तेव्हा मात्र ते म्हणतात काही नाही. आणि पुढे ती म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला, तुम्हाला माझी शपथ आहे. पण आता बाबा म्हणतात, समजून घे गं, मी कामावर आहे आता. तर ती सांगते की काका, ही गाडी तुम्हाला जिथं न्यायची आहे तिथं न्या, मी काय ते बघून घेते आणि मी माझ्या बाबांना घरी नेत आहे, असं म्हणून ती रिक्षात बसून त्यांना घरी नेते. इकडे मात्र नयना जोरजोरात कलाला आवाज देते की मला कॉफी बनवून दे, मला हे दे ते दे. तेवढ्यात रजनी तिथे येते आणि ती म्हणते, काय आहे, ती अजून आलेली नाहीये आणि तुला काय हवं आहे मला सांग, मी देते तुला फ्रूट वगैरे कापून. तर तेव्हा ती म्हणते, मला नुसते फ्रूट नको आहे, म्हणजे अजून आली नाही म्हणजे आता कधी येणार, कधी स्वयंपाक करणार? तर तेव्हा ती म्हणते की स्वयंपाक तयारच आहे, मी तुला वाढते. तर तेव्हा ती अजूनच जोरजोरात ओरडू लागते, पण मला स्वयंपाक आता नको आहे, मला तेच पाहिजे आहे जे मी ऑर्डर केलेलं आहे आणि माझं डोकं पण खूप दुखतं आहे, मी एक तर प्रेग्नंट आहे, अशी ती खूप आरडाओरडा करू लागते. तरी विचारते काय आहे जेवणात? तेव्हा मात्र साधा सगळा स्वयंपाक केलेला असतो आणि ते रजनी सांगते. तर आता नयना अजूनच चिडते, ती म्हणते मी असलं काही फूड खात नाही, म्हणूनच मी माझ्यासाठी ऑर्डर केलं होतं आणि आता मला तेच हवं आहे, माझं खूप डोकं दुखतं आहे. आणि तिच्या आरडाओरडीमुळं घरातले सगळेजण हॉलमध्ये जमा होतात आणि काय प्रकार आहे हे सगळे विचारू लागतात. इकडे कला मात्र आपल्या बाबांना घरी घेऊन येते आणि बाबांना घरी आणल्यावर मात्र आई पाणी पित असते आणि तिला बघताच मात्र पटकन आशा उठून उभी राहते आणि काय झालं म्हणून तुम्हाला असं विचारते, तुमचा चेहरा का असा झाला? आणि पटकन त्यांना खाली बसवते, त्यांनाही पाणी देते. त्यानंतर कलाला विचारू लागते काय झालं यांना? तर तेव्हा मात्र ती सांगू लागते की ते मला बाजारात भेटले, गाडी ओढत होते. आता मात्र कला आपली नजर खाली घेते आणि कला विचारते आशाला की काय झालं? तर तेव्हा मात्र आशा म्हणते की काय करणार आम्ही तरी? तर तेव्हा मात्र कला म्हणते म्हणजे तुला माहिती होतं. तर तेव्हा आता मात्र आशा तिच्यापासून काही लपवत नाही आणि तिला सगळं सांगू लागते की कर्जाचे हप्ते थकले होते, उन्हामुळे मिसळीचा स्टॉल चालत नव्हता, मग करणार तरी काय? तेव्हा बाबा पण म्हणतात आणि आता आपण काही शिकलेलो पण नाही, त्यामुळे आपल्याला दुसरं काय काम मिळणार? इकडे मात्र घरामध्ये नैनाची आरडाओरडा चालूच असते कलाच्या नावाने की तिने माझी किती काळजी घेतली पाहिजे, पण तिचं तर खरं उलटंच चालू आहे, ती हे सगळं मुद्दामून मला त्रास द्यायला करत असते असं खूप ओरडत असते. इकडे रजनी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. तेवढ्यात रोहिणी विचारते काय झालं आहे? तर आता सगळं सांगू लागल्यावर रोहिणी मुद्दामूनच त्या गोष्टीचा फायदा घेते आणि ती म्हणते हो बरोबरच आहे, एकदमच बेपर्वा आहे आणि बेजबाबदार आहे, तिला फोन करून सांगता येत नव्हतं का? तर आता लगेचच सरोज पण म्हणते हो रोहिणीचं म्हणणं बरोबर आहे, तिला समजत नाही का की तिने निदान आपली जी जबाबदारी आहे ती पूर्ण करावी किंवा उशीर होणार असेल तर फोन करून तरी सांगावं, अत्यंत बेजबाबदार अशी मुलगी आहे ती. असं म्हटल्यावर मात्र आता अद्वैत पण विचार करू लागतो की एकतर आबांना असा आरडाओरडा चालत नाही आणि ही आगाऊने फोन तरी का नाही केला बरं, का उशीर झाला? तर तेवढ्यात मात्र अद्वैत म्हणतो मी फोन करून बघतो. तर मात्र आता सरोज म्हणते ठीक आहे कर. आणि अद्वैत फोन करतो, परंतु कला मात्र काही फोन उचलत नाही. तर अद्वैत काहीच बोलत नाही, त्यामुळं सरोजच्या लक्षात येतं आणि ती म्हणते काय झालं, फोन नाही उचलत ना ती, मला माहीत आहे ती अत्यंत बेजबाबदार मुलगी आहे, मला काडीचाही तिच्यावर विश्वास नाहीये, फोन उचलणार पण नाही ती. आणि त्यावर मात्र आता आबा म्हणतात की तुला जे काही आता पाहिजे आहे ते नंतर खा, पण आता घरात स्वयंपाक तयार आहे ना तर जेवून घे. तर तेव्हा नैना त्यांनाही उलट उत्तर देते आणि म्हणते की नाही मला तेच हवं आहे आणि मला असलं जेवण चालत नाही, असं म्हणून ती आबांना पण तसंच उत्तर देते. इकडे मात्र घरामध्ये कलामुळे वाद वाढतो आणि गैरसमज पण वाढत असतात. मात्र घरातले सगळेजण कलाला दोष देत असतात आणि रजनी आणि आबा मात्र तिची बाजू समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कोणीही तिची बाजू ऐकून घेण्यामध्ये इंटरेस्टेड नसतं. इकडे कला मात्र आपल्या घरातली परिस्थिती सावरण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि रजनीलाही कळत नसतं की एवढा उशीर का झाला आहे. त्यामुळे आता कला दोन्ही बाजूंनी धर्मसंकटात अडलेली असते आणि आता अडकलेल्या या कलाने काय निर्णय घ्यायचा हे तिला कळत नाही. दुसरीकडे ती घरी आल्यावर सगळेच जण प्रश्न विचारू लागतात म्हणून ती रडतच आपल्या रूममध्ये येऊन बसते. तेवढ्यात अद्वैत विचारतो काय झालं, तर तेव्हा मात्र ती सांगू लागते की मी माझ्या बाबांना आज हमालाची गाडी ओढताना पाहिलं. तर अद्वैतही तिला उत्तर देतो दुसऱ्यांची फसवणूक केली तर असंच भोगावं लागतं, असं म्हणून तो निघून जातो आणि या गोष्टीचं कलाला मात्र खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता बाथरूममध्ये अद्वैत आंघोळीला गेलेला असतो आणि तो टॉवेल मागतो. तेव्हा मात्र आता कला त्याला टॉवेल देते, परंतु टॉवेल ती हातातनं सोडत नाही आणि अद्वैत जोरात टॉवेल ओढतो आणि त्यांच्या ओढाओढीमध्ये तिथे सरोज येते आणि काय चाललं आहे म्हणून आवाज देते. तेवढ्यात कला मात्र हातातला टॉवेल सोडून देते आणि अद्वैत जोरातच बाथरूममध्ये पडतो. आणि आता अद्वैत पण घाबरतो आणि इकडे कला पण घाबरते, कारण आता सरोज आलेली असते, त्यामुळे त्यांना दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.